नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा बिघाडी होण्याची शक्यता आहे. नागपूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार विकास ठाकरे हे शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यावर चांगलेच नाराज झाले आहेत. आपण हायकमांडमध्ये देखील याची तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे. दरम्यान शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या सामनातून जे आज प्रकाशित झालं त्यावरून असं दिसतं की संजय राऊत आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये प्रेम दिसत आहे. पण महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून बोलताना त्यांनी विचार करावा. गडकरींबद्दल प्रेम असेल तर त्यांच्या घरी जाऊन व्यक्त करा. लिखाणं केल्यानं लोकांच्या मतात लोकांच्या मनात गैरसमज निर्माण होतो. भाजपविरोधात लिहितात आणि गडकरींवर प्रेम करतात ही दुटप्पी भूमिका आहे. त्यांनी भान ठेवून बोलावं, नाही तर बोलण्यास सगळेच मोकळे आहेत. मी हायकमांडसोबत यावर बोलणार आहे. भाजपविरोधात लढायचं की नाही हे विचारणार आहे, असं ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान मॉक पोलची मतं क्लिअर न करता नागपुरातील एका बूथवर मतदान झाल्याची बाब उघड झाली आहे. यामुळे इकडची मतं तिकडे आणि तिकडची मतं इकडे होण्याचा संशय आहे. याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे देखील तक्रार करणार असल्याचं देखील ठाकरे यांनी यावेळी म्हटलं आहे. एवढंच नाही तर संजय राऊत यांनी युती धर्म पाळावा, अन्यथा काँग्रेस काँग्रेसचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे. महाविकास आघाडीमध्ये एकत्र राहायचं असेल तर तिन्ही पक्षांनी समन्वयाने काम केलं पाहिजे. जर तसं झालं नाही तर काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडेल, असा इशारा देखील ठाकरे यांनी संजय राऊतांना दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.